नमस्ते, मी योगेश कुटे. लेट्सअप खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. संदीप खरे यांची एक गाजलेली कविता आहे दमलेल्या बाबाची कहाणी. तसंच आता मला त्यांच्यावरनं एक शब्द आठवलेला आहे, तो म्हणजे दमलेल्या नेत्यांची कहाणी. तर या दमलेल्या नेत्यांच्या कहाणीचा एक पहिला प्रयोग हा काल पुण्यामध्ये पार पडला आणि परिवर्तन महाशक्ती अशा आशयानं राज्यातील जनतेसमोर तिसरा पर्याय ठेवण्याचा मनोदय या सर्व दमलेल्या नेत्यांनी जाहीर केला. आता तुम्ही म्हणाल, यांना तुम्ही दमलेले नेते असा शब्दप्रयोग का केलेला आहे? तर याच्यामध्ये ज्या नेत्यांची नावं आहेत ती जर नावं आपण पाहिली म्हणजे माजी खासदार छत्रपती संभाजीराजे, माजी खासदार Raju Shetti, नंतर माजी मंत्री bacchu kadu, वामनराव चटप, शंकरांना धोंडगे अशी ही सगळी नेतेमंडळी यांनी ही परिवर्तन महाशक्ती म्हणून एक तिसरी आघाडी उदयास आणण्याचा एक प्रयत्न सुरू केलेला आहे. या नेत्यांमध्ये bacchu kadu जर सोडले तर इतर नेत्यांना आपापला मतदारसंघ राखणं देखील ही फार मोठी अवघड गोष्ट होणार आहे. अर्थात लोकशाही आहे, कोणी कुठूनही उभं राहावं, कोणतीही आघाडी करावी, याला आपलं काही नाव असण्याचं काही कारण नाही आहे. पण खरोखरीच ही परिवर्तन महाशक्ती राज्यामध्ये काय नक्की परिवर्तन करू शकते किंवा कोणाच्या सांगण्यावरनं किंवा कोणाच्या इशाऱ्यावरनं वागू शकते का, याची चर्चा आत्तापासून सुरू झालेली आहे. आणि यातलं अनेकांना असं वाटतं आहे की महाविकास आघाडीची मतांची बेरीज कमी करण्यासाठी या तिसऱ्या आघाडीचा प्रयोग राज्यामध्ये होऊ घातलेला आहे. अर्थात हे जे नॅरेटिव्ह पसरवलं जात आहे हे असंच आहे हे देखील असं आपल्याला म्हणता येणार नाही, कारण प्रकाश आंबेडकर यांच्या वंचितबद्दल देखील अशाच प्रकारचं नॅरेटिव्ह पसरवलं जातं. पण आंबेडकर हे ठाम आहे त्यांच्या बोलण्यावरती, त्यांच्या म्हणण्यावरती की मला कोणत्याही परिस्थितीत भाजपशी लढायचं आहेच, याचा अर्थ मी काँग्रेसला जवळ करणार नाही, अशी आत्तापर्यंत त्यांची वाटचाल आहे. त्यांच्या वाटचालीचा अर्थ लोकांनी असा लावलेला आहे की ते भाजपच्या बाजूनं एका अर्थानं ते लढत आहेत, कारण भाजप विरोधातील मतांची फूट ही प्रकाश आंबेडकरांमुळे होते आहे असा सर्वसाधारणपणे समज आहे. पण आंबेडकर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना मात्र हा आरोप किंवा हे जे गृहीतक आहे हे अजिबात मान्य नाही. आम्ही काही काँग्रेसच्या ताटाखालचे मांजर नाही, आम्ही काही काँग्रेसचे गुलाम नाही, काँग्रेसनं निवडून यावं यासाठी आम्ही काही प्रयत्न करायची गरज नाही. आता हा जरी आंबेडकरांचा जरी मुद्दा असला तरी हा मुद्दा या तिसऱ्या आघाडीला आहे त्याला लागू होतो आहे का, अशा प्रकारचे सगळं चर्चा सुरू झालेली आहे. यातला आधी म्हटलं त्या पद्धतीनं bacchu kadu हे ताकदवान या सगळ्या आघाडीमधले नेते आहेत आणि त्यांची मनीषा देखील अशी आहे की किमान विधानसभेच्या 20 जागांवरती त्यांना आपला जो प्रहार पक्ष आहे त्या पक्षाचं चिन्ह पोचवायचं आहे, त्या पक्षाचे उमेदवार उभे करायचे आहेत. आता प्रत्यक्षामधल्यातलं कितपत खरं येऊ शकेल हे आपल्याला माहीत नाही आहे. दुसरे राहिले यातले जे नेते आहेत म्हणजे जे सर्वाधिक चर्चेमध्ये असतात, पण त्यांची राजकीय वाटचाल ही नेहमीच एका गोंधळाकडनं दुसऱ्या गोंधळाकडनं सुरू असते, ते म्हणजे खासदार छत्रपती संभाजीराजे. त्यांना शिवसेनेबरोबर जावं, भाजपबरोबर जावं की काँग्रेस आघाडीबरोबर जावं याचा तिढा काही सुटत नाही. त्यामुळं त्यांनी आता आपला स्वराज्य पक्ष म्हणून आपली स्वतंत्रपणे अशी सगळी वाटचाल सगळी सुरू केलेली आहे. आणि या सगळ्या याच्यामध्ये त्यांना असं वाटतं आहे की आपण आता राज्यामध्ये एक महाशक्ती म्हणून आपण उदयास यायला हवं आहे. आपला जो शाहू विचारांचा जो वारसा आहे त्या वारशाचा उपयोग करून घ्यायला हवा. मात्र तसा उपयोग संभाजीराजेंना प्रत्यक्षामध्ये होताना दिसून येत नाही आहेत. आता लोकसभा निवडणुकीत आपण पाहिलं की त्यांचे वडील छत्रपती शाहू महाराज हे काँग्रेसकडनं रिंगणामध्ये होते, त्यांचा प्रचारही संभाजीराजेंनी केला. मात्र त्यांच्या भूमिकांमधली जी विसंगती आहे ती विसंगती या निमित्तानं दिसून आली. विशाळगडावरील अतिक्रमणांच्या मुद्द्यावरनं दोन्ही बाप लेकांमधलं भांडण किंवा एक वैचारिक वाद या निमित्तानं सगळ्या समोर आलेला आहे. त्यामुळे संभाजीराजे हे गोंधळलेलेच असतात राजकीयदृष्ट्या, असं माझा समज आहे की त्यांना नक्की कळत नाही की आपण भाजप शिवसेनेसोबत जावं, भाजपनं जर आपल्याला खासदारकी दिली तर भाजपचं हिंदुत्वाची झूल किंवा त्यांची शाल आपण पांघरावी का, हा त्यांच्या पुढचा प्रश्न होता. आणि त्या प्रश्नाचं उत्तर त्यांना सापडलं नाही. पण नंतर त्यांनी शिवसेनेशी देखील घरोबा करण्याचा प्रयत्न केला, पण उद्धव ठाकरे यांनी त्यांना शिवसेनेचं सदस्यत्व स्वीकारा मग मी तुम्हाला राज्यसभेवर पाठवील अशा प्रकारची भूमिका घेतली होती. आणि महाविकास आघाडी तर संभाजीराजेंच्या ऐवजी त्यांनी त्यांच्या वडिलांना पसंती दिली. त्यामुळं संभाजीराजे यांची सर्व पक्षामध्येच कोंडी झालेली आहे आणि इतर कोणाला नसली तरी मला वाटतं संभाजीराजे यांनाच या तिसऱ्या आघाडीची सर्वाधिक गरज आहे आणि त्यामुळेच त्यांनी हा सगळा पुढाकार घेतलेला आहे. दुसरे जे यातले महत्त्वाचे नेते आहेत म्हणजे तिसरे, ते म्हणजे Raju Shetti. Raju Shetti यांनी देखील आपला एक स्वतंत्र बाणा आपल्या सांगली कोल्हापूर पट्ट्यामध्ये तरी राबवला होता, दाखवून दिलेला होता. मात्र Raju Shetti यांचे देखील त्यांचे जवळचे सहकारी एक एक करून त्यांना सोडून जात आहेत. रविकांत तुपकर यांनी त्यांच्या विरोधात भूमिका घेतली, त्यामुळं Raju Shetti हे देखील आता एकाकी पडलेले आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये ते तिसऱ्या क्रमांकावर फेकल्या गेल्यानंतर त्यांना थोडा भ्रमनिरास झाला आणि हेची फळं मग काय ममतापाला किंवा माझ्या प्रामाणिकपणाला असा उद्विग्न सवाल करण्याची त्यांच्यावरती वेळ आली. पण मला वाटतं त्यांचा जो सगळा होरा आहे किंवा त्यांची बांधणी जी सगळी असेल ती शिरोळ या विधानसभा मतदारसंघापुरती असेल आणि त्यांना पुन्हा या शिरोळमधनं आमदार होण्याचं स्वप्न आहे. आणि त्यांचाही संभाजीराजेंसारखाच गोंधळ आहे की महाविकास आघाडीमध्ये जायचं आहे की महायुतीसोबत जायचं. महाविकास आघाडीमध्ये त्यांना लोकसभा निवडणुकीच्या वेळेसच ऑफर होती, मात्र त्यांनी ती धुडकावली. याच्या आधी त्यांनी महायुतीसोबत किंवा शिवसेना भाजप युतीसोबत काम केलेलं होतं, मात्र सदाभाऊ खोत तिकडे गेल्यामुळं त्यांचे ते दरवाजे बंद झालेले आहेत. त्यामुळं शेट्टी यांच्या पुढे देखील तिसऱ्या आघाडीचा पर्याय चाचपडून पाहण्याशिवाय पर्याय नाही आहे. त्यामुळं त्यांनी देखील आता शिरोळसाठी का होईना पण ही आपली तिसऱ्या आघाडीचं रणशिंग या निमित्तानं फुंकलेलं आहे. पण Raju Shetti हे देखील दमलेले नेते आहेत, कारण त्यांचे अनेक जवळचे सहकारी त्यांना गेल्या काही वर्षांमध्ये सोडून गेलेले आहेत. शिरोळमधले अनेक सहकारी त्यांच्यावरती नाराज होते आणि त्यामुळे त्याचा परिणाम त्यांना लोकसभा निवडणुकीमध्ये दिसून आला. रविकांत तुपकर यांच्यासारखा विदर्भातला एक त्यांचा ताकदवान कार्यकर्ता हा देखील आता त्यांच्यासोबत नाही आहे. त्यामुळं शेट्टी यांना देखील या आगामी निवडणुकासाठी जोरदार अशी तयारी करावी लागणार आहे. दुसरे जे महत्त्वाचे नेते आहेत ते स्वतंत्र भारत पक्षाचे वामनराव चटप. वामनराव चटप यांनी कधी काळी विधानसभा दणाणून सोडलेली होती. शरद जोशी यांचे कट्टर कार्यकर्ते म्हणून चटप यांची ओळख होती आणि स्वतंत्र भारत पक्ष हा जो शरद जोशी यांनी स्थापन केलेला आहे त्याची धुरा ते वाहत आहेत. पण या चटप यांना देखील विदर्भामध्ये आपला पक्षाचा जाऊ द्या पण आपला स्वतःचा तरी झेंडा फडकवण्याची जुनी जी आशा आहे ती आशा या तिसऱ्या आघाडीनं त्यांना पूर्ण करून घ्यायची आहे. आणि शंकर अण्णा धोंडगे जे TRSच्या किंवा भारत राष्ट्रीय समितीच्या म्हणजे महाराष्ट्रातला किल्ला लढवण्याची जबाबदारी त्यांच्याकडे होती. तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांनी त्यांच्याकडे अशी सगळी महाराष्ट्रामधले सगळे नाराज नेते मंडळी गोळा करण्याची जबाबदारी त्यांच्यावर दिलेली होती. पण BRSच काय तुंतुनं थोडंसं तुटल्यामुळे धोंडगे यांची देखील कोंडी झालेली आहे. ते कंधार या विधानसभा मतदारसंघातून आपल्याला काही विधानसभेवर जाण्याची काही संधी मिळते आहेत का याची चाचपणी मला वाटतं या तिसऱ्या आघाडीच्या माध्यमातून करत आहेत. एकूणच तिसऱ्या आघाडीचं जे एकूण जे पुढचं भवितव्य मला जे दिसतं आहे की आत्ताची जी विधानसभा निवडणूक आहे अतिशय अटीतटीची आहे. महायुती किंवा महाविकास आघाडी यांना जागा वाटपामध्ये आपापल्या मित्रपक्षांना जागा सोडायच्या आहेत. या मित्रपक्षांमधले अनेक इच्छुक हे नाराज होणार आहेत, त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये ही निवडणूक लढायची आहे आणि त्यामुळंच हे जे नाराज इच्छुक आहेत त्यांना जवळ करून आपली काही ताकद वाढवता येईल का असा देखील तिसऱ्या आघाडीचा प्रयत्न असू शकेल. त्यांचा नंतर चौथा जो प्रयत्न आहे की प्रकाश आंबेडकर, ज्योती मेटे अशा नेत्यांना एकत्रित घ्यावं आणि त्यांच्या एकत्रीकरणामधून ही तिसरी आघाडी आणखी सशक्त करावी. पण आधी म्हटलं त्या पद्धतीनं तिसऱ्या आघाडीतले नेते हे दमलेले बाबा आहेत आणि प्रकाश आंबेडकर यांच्यासारखे जे नेते आहेत ते स्वतःला स्वयंभू मानतात, त्यामुळं ते कोणाशी असे हातमिळवणी सहजासहजी करतील असं मला तरी देखील वाटत नाही. त्यांना जे काही करायचं आहे ते स्वतंत्रपणे करतील. आणि प्रकाश आंबेडकर यांना जर या तिसऱ्या आघाडीमध्ये यायचंच असतं तर मला वाटतं संभाजीराजे आणि प्रकाश आंबेडकर यांची यापूर्वीच भेट झालेली होती. यापूर्वीच त्यांनी एकमेकांना काही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जरा चांगले नवीन प्रयोग करू अशा अनाभाका त्यांनी घेतलेल्या होत्या, पण त्याचं पुढं काही झालं नाही. या उलट संभाजीराजे हे प्रकाश आंबेडकर यांचे कौटुंबिक प्रतिस्पर्धी असलेले राजरत्न आंबेडकर यांना त्यांनी सोबत घेतलेलं आहे. म्हणजे प्रकाश आंबेडकर हे जर राजरत्न आंबेडकर संभाजीराजेंसोबत असतील तर प्रकाश आंबेडकर हे काही या तिसऱ्या आघाडीत येण्याचा कोणताही काय मला अजिबात त्याच्यामध्ये काही तथ्य वाटत नाहीत. त्यामुळे एकूणच ही तिसरी आघाडी जी आहे ही तिसरी आघाडी वाजलं तर एकदम जोराची वाजू शकते, नाहीतर त्याचा खुळखुळा होऊ शकतो, हे यातनं स्पष्टपणे दिसून येत आहे. पण या सगळ्यात मोठा जो गेम प्लॅन आहे, ज्याची चर्चा आपण आधी केलेली होती की प्रत्येक विधानसभा मतदारसंघामधली निवडणूक ही अटीतटीची होणार असल्यामुळे 400, 500, 1000, 2000, 3000 अशा मतांचा फरक देखील हा एकूण विजयामध्ये मोठा प्रभाव टाकू शकतो. आणि त्यामुळंच या तिसऱ्या आघाडीच्या जर उमेदवारांनी 5000, 6000 जर अशी मतं घेतली तर महाविकास आघाडीला काय धक्का बसेल की काय, महाविकास आघाडीचं एकूण जागांचं गणित बिघडू शकेल की काय, अशी रणनीती तर यामागे नाही ना. आणि अशाच प्रकारचे सगळे प्रश्न या तिसऱ्या आघाडीच्या नेत्यांना माध्यमांकडनं विचारले जात होते. यातली आणखीन एक गोष्ट महत्त्वाची आहे की Bacchu Kadu हे या तिसऱ्या आघाडीच्या निमित्तानं महायुतीमधनं बाहेर पडलेले आहेत, हे देखील स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळंच राज्याच्या या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा या सगळ्या काठावरील नेत्यांचं एक पुन्हा संमेलन होत आहे आणि हे नेते पुन्हा विखुरले देखील जाणार आहेत, एवढं मात्र निश्चित आहे. या महाविकास आघाडी किंवा या महायुतीच्या मध्ये तुम्हाला जर तिसरा आघाडी हा जर पर्याय योग्य वाटतो आहे असं जेव्हा आपण लोकांना विचारतो तर त्यातनं जी प्रतिक्रिया येते की तिसरी आघाडी हा कोणाला तरी फटका देण्यासाठी तयार होते आहे. तर जेव्हा आपण लेट्सअपने हा सर्वे टाकला की या तिसऱ्या आघाडीचा प्रयोग कोणाला फायदेशीर ठरू शकतो, तर जवळपास लेट्सअपच्या सर्वेमध्ये असं दिसून आलेलं आहे की 70% जनतेला असं वाटत आहे की या तिसऱ्या आघाडीचा उपयोग महाविकास आघाडीला होईल आणि 30% लोकांना असं वाटतं आहे की महायुतीला त्याचा उपयोग होऊ शकेल. पण एकूण सोशल मीडियामध्ये जर गणित पाहिलं तर ते प्रत्यक्षामध्ये इथे येईल असं नाही, कारण हे जे सगळे नेते आहेत तिसऱ्या आघाडीचे हे कशाही अर्थानं किंवा कोणत्याही विचाराच्या पार्श्वभूमीवरती शिवसेनेसारखे किंवा भाजपसारखे हिंदुत्ववादी नाही आहे. त्यामुळे हिंदुत्ववादी ही काय राजू शेट्टींची ओळख नाही आहे, ना ती संभाजीराजेंची ओळख आहे, ना ती चटप किंवा धोंडगे यांची देखील ओळख नाही आहे. त्यामुळं महाविकास आघाडी, माझं जर तुम्ही वैयक्तिक मत विचाराल तर महाविकास आघाडीला याचा फटका बसू शकतो, पण जनतेला असं वाटतं आहे की उलट महाविकास आघाडीला याचा फायदा होऊ शकेल. पाहूया या रणांगणामध्ये काय होईल. हे दमलेले नेते पुन्हा एकदा नव्या जोमानं नव्या दमानं विधानसभेच्या तयारीला लागलेले आहेत, पण त्यांना यासाठी शुभेच्छा देऊयाच. पण या निवडणुकीमध्ये त्यांचं एकूण अस्तित्वच पणाला लागलेलं आहे एवढं मात्र निश्चित. तुम्हाला काय वाटतं हे जरूर आम्हाला कळवा आणि पाहत राहा letsupp marathi.